आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस भारताच्या स्वातंत्र्याचा दिवस. आजच्या दिवशी भारताला स्वातंत्र्य भेटलं होतं. या स्वातंत्र्याचं प्रतीक म्हणून आपण पंधरा ऑगस्ट हा दिवस साजरा करत असतो. पंधरा ऑगस्ट याबद्दलची माहिती आपण आपल्या भावी पिढीला विचारत आहोत, त्याविषयी हा व्हिडिओ आहे.
दाबा की
काय बोलू?
अरे पंधरा ऑगस्ट नेमकं काय आहे?
तुम्ही विचारा की.
तू बोल तुझ्या ह्याने.
तुम्ही विचारला
पहिल्यांदा सांगा स्वातंत्र्य दिन म्हणजे.
स्वातंत्र्य, भारत स्वातंत्र्य झालं म्हणजे काय झालं नेमकं?
अं, इंग्रजांच्या अं, गुलामीतून भारत स्वतंत्र झाला.
तू तू पुढं काय होणार आहे पुढे?
मी पुढे जाऊन फौजी होणार आहे.
होय. अबे लगेच माहिती असतो समजे. अजून अजून अं,
आणि उद्या गोकुळाष्टमी आहे.
होय, काय करतात
गोकुळाष्टमीला दहीहंडी फोडतात.
Claps go. पंधरा ऑगस्ट का साजरा केला जातो?
कारण की देशासाठी आपल्याला आपल्या अं, थोर क्रांतीवीरांनी अं, बलिदान दिलं आणि आपला देश स्वतंत्र झाला त्या दिवशी, म्हणून आपण पंधरा ऑगस्ट साजरा करतो.
अजून अं, काय म्हणजे कोणी कोणी देशासाठी अं, लढले, कोण कोण लढले देशासाठी?
सुखदेव राजगुरू, अं, भगतसिंग.
अजून तिकडे बसून इकडे येतो, हे इकडे येऊन बोल की.
पंडित जवाहरलाल नेहरू.
अजून
अं,
हा, तुम्ही काय करणार आता देशासाठी मोठं झालं?
आम्ही मोठं झालो सैनिक, अं, देशाची सेवा करणार.
म्हणजे काय करणार, काय होणार मोठं होऊन तो?
अं, पोलीस किंवा मिलिटरी मॅन.
हा, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी एकदा. त्याला दे आता, शेजारच्याला दे, तो बोल आता. अरे बोल की, त्याला बोल. असतो. मला सांगायचं पोरांनो, पंधरा ऑगस्ट म्हणजे नेमकं काय असतं सांगा. काय होतं नेमकं, काय होतं जरा एक एकाने सांगायचं. सांग की. अरे बोला की.
सगळीकडे स्वातंत्र्य दिन साजरा करतात.
तू सांग, तू सांग. ह्याच्यात बोल.
स्वातंत्र्य दिन साजरा करत होतो.
अजून काय? ए पोरांनो इकडे या. बोल की.
काय बोलू?
पंधरा ऑगस्ट मध्ये काय नेमकं काय?
पंधरा ऑगस्ट मध्ये स्वातंत्र्य दिन.
अजून काय आहे? स्वातंत्र्य म्हणजे काय असतं सांगा पोरांनो.
स्वातंत्र्य म्हणजे आपल्या देश भारत देशाला स्वातंत्र्य मिळाला.
तू सांग, तू सांग.
काय करायचं? अरे पारणे बोल की लाज म्हण की मी सांगतो तसं बोल.
काय म्हणायचं?
म्हण पंधरा ऑगस्ट रोजी आपला देश स्वतंत्र झाला.
पंधरा ऑगस्ट रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. भगत गुरु राजगुरू यांनी काय फाशी लढा देऊन आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य दिला.
अजून
आपण काय रे?
अजून काय?
अजून काय?
स्वातंत्र्य म्हणजे काय सांग.
स्वातंत्र्य म्हणजे
तू शाळेत येतोय, बरोबर आहे का?
हो.
हा.
अजून खेळतोय इथं.
खेळतो.
मी खेळतो हे स्वातंत्र्य आहे असं म्हण की.
मी खेळतो हे स्वातंत्र्य.
मी जातो शाळेत.
मी जातो तर स्वातंत्र्य, मी बोलतो ते स्वातंत्र्य.
आज पंधरा ऑगस्ट आपण पंधरा ऑगस्ट विषयी माहिती विचारत आहोत. एक अ, बाबा आहेत की ज्यांचं मेंढर आहेत. बाबा, आता मला सांगा, पंधरा ऑगस्ट नेमकं काय आहे तुमच्या भाषेत सांगा मला.
काय आहे?
पंधरा ऑगस्ट का सा- साजरा करतो आपण पंधरा ऑगस्ट?
शाळेच्या पोराचा.
हा, काय असतं पंधरा ऑगस्टला? काय भारत स्वतंत्र झाला ना?
हम्म.
हा, काय झालं पंधरा ऑगस्टला?
भारत स्वतंत्र झाला.
हा, तुम्हाला काय माहिती त्याच्याबद्दल? बोला तुम्ही, बोला.
हा.
बोला.
आम्हाला आम्हाला नाही माहिती काय.
काहीच माहित नाही. कि- किती मेंढर आहेत तुमची?
हम्म. आहे ते शे सव्वाशे की.
होय ना?
हम्म.
हम्म, हम्म, हम्म. आपण आता आपण आता एक भारताचं भविष्य, महाराष्ट्राचं भविष्य, अ, जे पिढी आहे यांच्या यांच्याकडून ऐकूया की पंधरा ऑगस्ट नेमकं काय आहे ते. सांगा, सगळ्यांनी सांगा, सगळ्यांनी सांगा, बोला.
पंधरा ऑगस्ट दिवशी आपल्या भारताला स्वतंत्र झाले, त्यामुळे आपण पंधरा ऑगस्ट लय जल्लोषात साजरा करतो. आणि पंधरा ऑगस्ट म्हणजे माहित नाही.
पुढे पुढे काय करणार आहे तू? पुढे काय
पुढे होऊन मी पोलीस बनणार नाही आणि आपल्या देशाची सुरक्षा आणि ही आपल्या देशाला आत्मविश्वास जिंकून देणार नाही, हेच माझा पुढचा प्रयत्न आहे.
करणार? बोल. अरे बोलायला काय?
आज पंधरा ऑगस्ट रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला होता. आज पंधरा ऑगस्ट रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला होता. आजच्या दिवशी आपल्याला इंग्रजांच्या गुलामीतनं मुक्त मुक्ती भेटली होती. आजच्या दिवशी आपण हा खूप हा खूपच जल्लोषात साजरा करतो, कारण आजच्या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य भेटला होता. राजगुरू, भगतसिंग, सुखदेव यांच्यासारख्या महान क्रांतिकारांनी देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी स्वतःच्या जीवाची आहुती दिली आहे. आपण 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 मग आपण मोठे होऊन त्यांच्यासाठी काहीतरी करावे म्हणून मी मोठा होऊन पोलीस भरती करून देशाच्या संरक्षणात हातभार लावत लावणार आहे.
भारत माता की.
भारत.
मातरम.
स्वातंत्र्य दिनाचं स्वातंत्र्य दिनाचं स्वातंत्र्य दिनाचं वंदे मातरम, वंदे मातरम.
ए इकडे की इकडे इकडे, अरे इकडे लाजू नका तुम्ही का इकडे. या, बोल. ए त्याच्यापेक्षा जाऊन थांबा, त्याला ला- लाजल्यासारखं होईल, तिकडे जाऊन थांबा त्याच्यापाशी. जाऊ. हम्म, काय करणार तू पंधरा ऑगस्ट म्हणजे काय असतं सांग.
पंधरा ऑगस्ट म्हणजे आपला देश त्या दिवशी स्वतंत्र झालता आणि अं, क्रांतिकार क्रांतिकार क्रांतिकारांनी आपलं योगदान दिलं त्या दिवशी.
हम्म.
आणि योगदान दिलं म्हणजे सुखदेवने दिलत आणि अं, आणि भगतसिंग होतं, राजगुरू होते, हे थोर क्रांतिकारक होते.
हम्म.
आणि त्यांनी आपल्या भारतासाठी योगदान दिलत. आणि
अजून काय आता अजून तो तू कसं योगदान देणार भारतासाठी, तू काय करणार?
आता तर बार काय पण तरी बी असे माणसांची मदत करणार, कचरा कचरा करणार नाही.
हम्म. हा बरोबर, कचरा करणार नाही. अजून?
आणि अं, एखाद्याला त्रास देणार नाही असं मुद्दाम.
हा बरोबर बरोबर.
आणि
अजून काय करणार?
आणि आ- आपल्या देशाची आबरू जाईन असं काय करणार नाही.
हा गुड गुड.
आणि
ए तुम्ही बोला की रे, की या. आर्यन कोण आहे? आर्यन या.
आणि आणि व्यसन करणार नाही.
आणि हा व्यसन करणार नाही. लोक लय भारी बोलतोय ह्यो.
दुसऱ्या कोणा दुसऱ्या दुसऱ्या कोणाला बी व्यसन करून देणार नाही.
लय भारी बोलतोय. हा हे महत्वाचं, तू एकट्या पुरतं नाही ठेवायचं, सगळ्याला सांगायचं ते.
सगळ्यांना सांगा.
हा
अ, या इकडे कोणतरी.
आज आजकाल व्यसन लय करतात पोरं का नाही रे?
सोने दुकानावर जाऊ. चल चल
ए चल, ए या या सोन्या ये.
चल चल चल.
सोन्या बोल.
काय म्हणजे
हा पंधरा ऑगस्ट बद्दल काय माहिती आहे तुला?
ही पंधरा ऑगस्ट ही ही
चल तिकडे, तिकडे, पोरांचं चल.
कोणतरी बघतो हे
इधर इधर फोडा आता. बोला बोला फोडा.
त्या काकांनी आम्हाला भाषण सांगण्यानिमित्त आम्हाला बिस्किट पुडा दिला आहे.
थोडा त्यांचा आणि त्यांचा आम्ही
तर आम्ही त्या बिस्किट पुडा आता आम्ही ती मनापासून आम्ही त्यांचा आभार मानतो, कारण त्यांनी असंच मोठं असंच काम करावं आणि
तुम्ही मोठे पण देणार का? मोठे पण देणार का बाकीच्यांना?
मोठ्यापणे बी आम्ही बी असंच चांगलं काम करू आणि आपल्या देशाची भव्य पिढी वाढू, हीच आमचं.
तुम्ही आंदोलन करणार? हो. तुम्ही तुम्ही मोठा झाल्यावर पोरांना देणार का सगळ्यांना?
हा हो, आम्ही तसले हो
देणार का सगळ्यांना?
करणार आम्ही.
आणि आम्ही सगळ्यांची मदत करणार पुढे येऊन, हे आमचा वादा आहे.
ए, तू बोल, हे दुसरं कुठे गेला तू? तू बोल.
बोलू.
ए, थांब. बिस्किट पुढे दे दोन मिनिटे आणि हे धर. काका काका जा- आमच्या शाळेत आलते आणि त्यांना त्यांनी आम्हाला स्वातंत्र्य दिनाचे महत्व सा विचारले, आम्ही सांगितले, त्यामुळे काकांनी आम्हाला बिस्किट पुढे दिले आहेत.
ओके.
आणि त्यांनी बिस्किट दिलं आम्हाला.
आम्ही त्यांच्या प्रश्नाची उत्तरे बी दिली.
ते सर खूप चांगले आहेत, त्या आम्हाला अतिशय आवडले आणि स्वभावाने पण चांगले आहेत सर.
ओके.
आणि
चल, जाऊ का रे?
हा, जय हिंद, जय भारत.
हा.